बातमी आहे निलंगामधून. निलंगा शहरातील महाराष्ट्र प्राथमिक विद्या मंदिर बँक कॉलनी लोंढेनगर येथील शाळेत कल्पनाताई उत्तमराव आरसुडे व विशाल आरसुडे यांनी आपल्या मुलाच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शाळेत वाढदिवस साजरा केला. शाळेचे मुख्याध्यापक अनिल मिरगुडे यांच्या अध्यक्षतेखाली अतिशय सुंदर आणि उत्तम प्रकारे शिक्षिका व शिक्षक विद्यार्थ्यांना शिक्षण व संस्कार देत आहेत. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना व्यायाम, जेवणात आहाराबद्दल दरवेळी मार्गदर्शनही करत आहेत. एवढं सगळं चांगल्या गोष्टी आपल्या पाल्यांना शिक्षण घेताना शिक्षक मेहनत घेत आहेत. त्यात आपण विद्यार्थ्यांचं आरोग्य ठणठणीत असावं यासाठी आम्ही आरसुडे परिवाराच्या माध्यमातून दोन पाणी फिल्टर बारा लिटरचे महाराष्ट्र प्राथमिक विद्यामंदिर बँक कॉलनी लोंढेनगर येथील शाळेला दिले. आमचं आरसुडे परिवाराचं मत तर असं आहे की ज्या पालकांचे विद्यार्थी शाळेत शिक्षण घेत आहेत आणि ती पालक काही ना काही भेट देऊ शकतात, तर त्यांनी निश्चितच विधायक उपक्रम राबवले पाहिजेत. आपला घर, आपली मुलं आणि आपल्या मुलांची शाळा, त्याचबरोबर आपल्या मुलांचं आरोग्य स्वच्छ व ठणठणीत असेल, त्यामुळे आम्ही हे उपक्रम राबवले असे मत कल्पनाताई उत्तमराव आरसुडे यांनी व्यक्त केले. मुख्याध्यापक व शाळेच्या वतीने आरसुडे परिवाराचा सत्कार करत पाणी फिल्टरचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. याचबरोबर एम टी एस परीक्षेत राज्यात प्रथम तर देशात दुसरा क्रमांक पटकावणारा विद्यार्थी कांबळे अभय अभिजित याच्यासह आई वडील यांचाही सत्कार शाळेच्या वतीने मोठ्या उत्साहात करण्यात आला. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक अनिल मिरगुडे सर, गोने रवींद्र सर, सौ चौधरी मॅडम, कुमारी वाघे मॅडम, सौ राठोड मॅडम, सर्व पालक, विद्यार्थी व कर्मचारी वृंद उपस्थित होते. काय म्हणाले कल्पनाताई आरसुडे व मुख्याध्यापक अनिल मिरगुडे सर APN MAHARASHTRA न्यूजशी बोलताना आपण ऐकूयात.
मी मुख्याध्यापक, महाराष्ट्र प्राथमिक विद्यामंदिर बँक कॉलनी निलंगा या ठिकाणी आज आमच्या शाळेतीलच विद्यार्थी आरसोडे विजोत्तम यांच्या पालक विशालजी आरसोडे यांनी आपल्या शाळेला आपण त्यांना मागणी केलेली होती. मागणी म्हणजेच त्यांनी त्यांच्या मुलाचा वाढदिवस आपल्या शाळेमध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला होता. तेव्हा आम्ही शाळेसाठी आर ओ फिल्टर देण्यासाठीची विनंती केली. तेव्हा ते आमची विनंती त्यांनी लागलीच मान्य करून आमच्या शाळेला बारा बारा लिटरचे दोन सेट त्यांनी आपल्या या शाळेला दिलेला आहे. तर मी शाळेच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो.
माझं मत असं आहे की हे छोटे छोटे मुलं आहेत महाराष्ट्र विद्यालयाचे, इकडचं तिकडचं पाणी पिण्यापेक्षा आरोग्यासाठी त्यांच्या, म्हणून आम्ही त्यांच्यासाठी वॉटर फिल्टर वाढदिवसानिमित्त देण्यात आलेले आहे.
अ, अशी संकल्पना सर्व पालकांच्या मनात जर आली तर?
खूप छान होईल. असं सर्वांनी जर सहकार्य केलं तर शाळेला पण छान होईल आणि विद्यार्थ्यांसाठी पण सुखसुविधा छान होतील.
त्यांचं आरोग्य एकदम चांगलं राहील.
कसं वाटतं आज आपल्या प- कुटुंबाच्या वतीनं आज आरो फिल्टर तुम्ही दोन बारा बारा लिटरचे दिलात, कसं वाटतंय, काय भावना आहे तुमच्या?
खूप आनंद वाटतो मला. असंच सर्वांनी सहकार्य करावं शाळेसाठी.
संपादक Aslam Zarekar, A P N Maharashtra news, Nilanga, Maharashtra.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.